क्या किया रे, क्या किया
रे जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया। क्या किया, क्या किया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. ज्याचं ज्याला घ्यायचं होतं त्याला गमवून टाकलं. मग प्रत्येक क्षण आहे ना आपले, आपण देवाच्या द्वारात घातले पाहिजे. त्याचा परिणाम अभंगाच्या प्रथम चरणात.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याचे नाको देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी,
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी,
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी,
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
तेने मुक्ती चारी साधी वेळा, तेने मुक्ती चारी साधी वेळा, साधी वेळा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
तेने मुक्ती तेने मुक्ती हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
एकदा नाही सगळ्यांनी वर हात करा, भजन करू आपण हे सगळं.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
हरे
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हात घ्या सगळे खाली. घेतले का हात? काय बाया हो, लगेच घेतले आता खाली. असो विठाला विठाला. आता या ठिकाणी ज्ञानोबा सांगतात की तुम्हाला देवाच्या द्वारात उभं राहिल्यावर या ठिकाणी तुम्हाला मुक्ती प्राप्त होईल. मग त्याचं नाव घेणं किती सोपं आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वा, किती सोपं आहे त्याचं नाव. आणि त्याचं नाव घेत असताना जंगलात जाण्याची गरज नाहीये. ठाई सब सोनी करा एक चित्त. जाऊ जंगलात जाण्याची गरज नाही त्याचं नाव घेण्यासाठी.
असाल ते करा जे ते ते असाल
जेथे तेथे असाल ते करा, जेथे तेथे असाल ते करा.
नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा जे ते ते, असाल ते करा जे ते ते, नामाचे चिंतन
असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे.
त्याचं नाव घेत असताना रागाने घ्या, द्वेषाने घ्या, कामबुद्धीने घ्या, घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मुक्तीच प्राप्त होणार बरं का. बघा, त्या ठिकाणी हजार वर्ष जगण्यापेक्षा, शंभर वर्ष जगण्यापेक्षा कमी जगा, पण धिप्पड सारखी राहून जगा बरं का. भीड घाबरायचं नाही माणसं. धिप्पड धिप्पड कोण होते? आज आपण ज्यांच्यामध्ये ज्यांच्यामुळे आपण आपण सभा मंडपमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत. आज माझ्या मांग माझा रयतेचा राजा शिवछत्रपती महाराज बसलेले आहे, म्हणून म्हणावं असं वाटतं. मनाला हरकत नाही ना? शिवाजी महाराज सांगायला हरकत, कारण आपला बापाचं सांगायचं नाही तर सांगायचं कोणाचं मग, बरोबर की नाही? विठाला विठाला.
विठाल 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 विठाल.
माझ्या मासाहेब ना संस्कार योग्य घातले, लावले त्या ठिकाणी. मग आज रयतेचा राजा स्वराज्य स्थापन करून सगळ्यांना जगवतो आहे आणि त्या ठिकाणी तो मंदिरात नाही, पण त्याच्यामुळे देव मंदिरात आहे, म्हणून तो रयतेचा राजा. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप माझ्या शुभ जन्मला, तो बापाचा बाप तो शुभ जन्मला, तो बापाचा बाप माझ्या शुभ जन्मला, तो बापाचा बाप माझ्या शुभ जन्मला, बापाचा बाप माझ्या शुभ जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप माझ्या शुभ जन्मला, तो बापाचा बाप माझ्या शुभ जन्मला. आलत्या भलत्याचा जय जयकार करायचा नाही, म्हणजे राजाचा जय जयकार करायचा आहे. तर वाजवा की टाळ्या जोरात त्यांच्यासाठी. गिरशी खरी गिरडा परी लहरी भगवा ध्वजा. सगळ्यांनी जागीच बसल्यानंतर टाळ्या वाजवायच्या बरं का. खाल्लं असल तर वाजवा, मी आता डाळबट्टी खायले, तुम्हाला काय माहित, तुम्ही वाजवा बरं का. गिरशी खरी गिरडा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा
शिवाजी राजा
उगवला तारा
शिवाजी राजा हे उगवला शिवाजी राजा उगवला तारा किती राजा शिवाजी राजा.
हो गिरशी खरी गिरडा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला उगवला तारा हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमी लहरा गर्जा शिवाजी राजा.
शिवाजी राजा
तारा
गर्जा शिवाजी राजा.
हे दडपे हाती नदी तलवार, होऊन राणा तुझ्यावर स्वार, होऊन राणा तुझ्यावर स्वार.
राणा तुझ्यावर स्वार.
हर हर करी करी कबरी, हर हर करी करी कबरी, उधळला राजाचा फौजा. छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. उगवलं तारा तिमी लहरा गर्जा शिवाजी राजा. उगवलं तारा तिमी लहरा गर्जा शिवाजी राजा.
हे उगवला तारा तिमी लहरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमी लहरा गर्जा शिवाजी राजा. गर्जा शिवाजी राजा, गर्जा शिवाजी राजा.
त्यांचा जन्म कुठे झाला? शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत
दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती,
हे दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
हे शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची. हे जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
आणि तुम्ही कोण आहे त्यांचे? त्यांचे आपण मावळे लेकरं तर म्हणले जाईल. मावळ मी वादळ मी, मरणासाठी काळ मी, रणमस्तानाची जात मची, अरभ्याव कोणाला दावतर, प्रीत तलवरीशी रक्त हे मातीशी, खाकर सरजावरची ओझर खायाची, रयतेचा राजा तुम्ही हात रटायाचा, झुकत नाही जवर कवर झुंड करायाचा, मेल्या म्हणून जाग यावी अशी त्याची बातार, मराठी मातीचा तोच आहे आधार, मराठी मातीचा तोच आहे आधार.
शंभू शंकराचं नव राजगड धावर, शुभरात शुभरात परवान केली न दुधाची तुझ्या जिजाग. झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. किंमत केली दुधाची तुझा माय जिजाग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे, महाराष्ट्र जिजाऊचा शिवा पाहिजे, महाराष्ट्र जिजाऊचा शिवा पाहिजे. एक लास्ट वेळचं भजन घेऊ, हात वर करा. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
भारत का
बच्चा बच्चा
भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा
हे राम राम नाम का पी के प्याला, राम के धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. महिला मंडळ, मी पुढं म्हणते, तुम्ही माझ्या मांग म्हणायचं बर का. ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मला झोप आली रे मला. विठाला विठाला. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे. ओ मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. ओ मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के महाराज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के द्वार खुल जाएंगे, राम आएंगे.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. मेरे
मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं. हुई रोशनी मेरी दुनिया, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
झाल्या की नाही फ्रेश दर्शा? वाजवा मग टाळ्या. टाळ्याला कुठं पैसे लागते बाई. आज रयतेच्या राजामुळे आपण तुम्ही आम्ही या सभा मंडपमध्ये बसलेलो आहे आणि आपले कीर्तनाची वेळ आता झालेली आहे बहुतेक. असं तुमचं भव्य दिव्य तुमचा मंडप पाहून तुमच्या गावाची शोभा तुम्ही स्वतः वाढवली म्हणायला हरकत नाही. तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. नाहीतर आम्ही काही काही ठिकाणी कीर्तन जर करायला गेलो, एवढा मोठा मंडप, त्याच्यात फक्त पाचच पांडव. तुमचं बरं आहे बा, एवढं मोठं सगळ्या महिला मंडळ आल्या, पुरुष आले, अर्धे घरी झोपले होते, त्यांना धन्यवाद, त्यांना झोपात ऐकलं असेल. सगळ्यांचे चरणी नतमस्तक होते आमचं. त्याचबरोबर मला ज्यांनी लहान म्हणजे जेव्हापासून मी कीर्तन सुरू केलं तेव्हापासून आमचे बाबा चव्हाण बाबा त्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर आमचे पवन महाराज, आमचे जिजा काका, माझे माझ्यासोबत माझे वडील आलेले, त्याचबरोबर साईनाथ बाबा आमचे अतिशय नवे नवे त्यांना सगळ्यांनाच वाजवलं.
असे असणारे विठ्ठल महाराज कीर्तन बरं का, तुम्ही तर दुसरंच विचार करता. त्यांनी अनेक कीर्तनकारांना वाजवलं, त्यांनी आज आम्हाला आम्हाला कीर्तनाला साथ दिली, त्यांचे धन्यवाद. आमच्या महिला मंडळ पाच जणी उभं राहिल्या, बाकी काही नाही होत, राहिल्या तर घरी, तुमचे धन्यवाद. अतिशय आमचे लाजीरे गोजीरे बाबा, बाबांचे धन्यवाद. बाबा पहिल्यापासून सोबत आहे. त्याचबरोबर आमचे दोन त्या साहेब आणि त्याचबरोबर गणेश महाराज, ते आमच्या संस्थेचे विद्यार्थी आहे. आणि एक सांगायचं झालं तर असं की आमच्याकडे शिबिर आहे, शिबिराचं आयोजन केलं आहे. ज्यांना कोणाला आपले मुलं शिबिरामध्ये पाठवायचे असेल, एक मे ते अकरा मे अकरा मे पर्यंत आमचं शिबिर आहे. ज्यांना कोणाला संपर्क साधायचा असेल तर आमच्या बाबाकडे तुम्ही साधू शकता, पाठवू शकता तुमचे मुलं. तुम्हाला जर वाटले आमचे पूर्व संस्कारी घडावं, कीर्तनकार व्हावं, प्रवचनकार व्हावं, भजनी करावं, तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आमच्याकडे शिबिर आहे. आम्हाला शिबिराचं नियोजन ह्या महिन्यामधून म्हणजे स्टार्ट झालं आमचं. तुम्हाला वाटत असेल बुकिंग चालू आहे त्याची, तुम्हाला वाटेल आमचं लेकरू आम्ही टाकावं, तुम्ही टाकू शकता. तात्यांकडे जिजांकडे संपर्क करा. त्याचबरोबर विनीकरी बाबा त्यांचेही धन्यवाद. आणि ज्यांना लाईव्ह केलं बघा, हे ज्यांना लाईव्ह पाठवलं त्यांचे धन्यवाद. मनस्वी आभार, तुम्ही शांत चित्तेने कीर्तन ऐकलं त्यांचे धन्यवाद. आणि साऊंड सिस्टीम वाल्याने शेवटपर्यंत आवाज दिला. कोणतं साऊंड सिस्टीम ते?
कळंबेश्वर संस्थान.
हो का, तुमचे धन्यवाद. इकडचे नाव ऐकलं नसल्यावर लय आचून बुचून जात. बाबा तुम्ही शांत चित्तेने कीर्तन ऐकलं, कारण माहितीये का लोकांचं असं भावना झाली की थोडस प्रवचन केलं, थोडस त्या ठिकाणी भागवत व्यासपीठ भेटलं, ज्ञानेश्वरी व्यासपीठ भेटलं की लोक सहज सहज खाली बसत नाही. पण तुम्ही शेवटपर्यंत कीर्तन ऐकलं, बाबांसाठी एकदा टाळ्या. आणि ज्यांनी आज सप्ताह उभा केला, एकोणपन्नास वर्ष तुमच्या सप्त्याला होत आहे, तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. म्हणून लाजीरा गोजीर तुमचं सुंदर गाव आहे, एवढं मोठं सभा मंडप मध्ये तुम्ही एवढ्या महिला मंडळ, मागे रयतेचा राजा, इकडून मंदिर नागनाथ दत्ताचं मंदिर, इकडून मारुतीचं, आणखी भव्य दिव्य तुमच्या गावामध्ये नवे नवे अनेक मंदिर व्हावे अशी भगवंताला प्रार्थना करू. आणि हुकलं चुकलं असेल तर मला पदरात घ्या, पदर फाटू देऊ नका. ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली तुझे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुझे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोले
करा क्षमा अपराध महाराज तुम.